shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस वार सोमवारी आलेली आहे श्रावण सोमवती अमावस्या. ही तिथी दोन सप्टेंबर रोजी पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार आहे, तर तीन सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार सोमवती अमावस्या दोन सप्टेंबर रोजी साजरी होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये सोमवती अमावस्येला विशेष महत्त्व आहे. या दिवशी विवाहित स्त्रिया व्रतासह महादेव आणि देवी पार्वतीची पूजा करतात. या दिवशी देवी पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण करत महिला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद मिळवतात. मान्यतेनुसार हे व्रत पाळल्याने वैवाहिक समस्या दूर होतात आणि तुमच्या कुटुंबामध्ये सुख शांती वाढते. सोमवती अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीवरती स्नान करून दान केल्याने पितरांचा आशीर्वाद देखील मिळतो आणि त्यांची कृपा देखील लाभते. शिवाय सोमवती अमावस्येच्या दिवशी कोणत्या नियमांचं पालन करावं, कोणी कितीही आग्रह केला तरी देखील चुकूनही अशा कोणत्या दोन पदार्थांचं सेवन, दोन भाज्यांचं सेवन तुम्हाला या दिवशी करायचं नाही आणि कोणत्या अशा वस्तूंची खरेदी देखील तुम्हाला या दिवशी करायची नाही, याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सर्व अमावस्यांमध्ये श्रेष्ठ असलेली सोमवती अमावस्या दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. जी अमावस्या सोमवारी येते त्याला सोमवती अमावस्या असे म्हणतात. सोमवती अमावस्येला भगवान शंकरांची उपासना केल्याने इच्छित फळ मिळते असे सांगितले जाते आणि ही सोमवती अमावस्या श्रावणात आल्यामुळे हिचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. सोबतच तुमच्यावर जर पितृ तुमचे नाराज असतील, ज्या लोकांच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात अशांसाठी सोमवती अमावस्या खूप खास ठरते. कारण पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी काही उपाय अमावस्येच्या दिवशी केल्याने समाधानकारक बदल घरामध्ये घडू लागतात. काही वेळा असंही जाणवतं की बऱ्याचशा घरांमध्ये आर्थिक अडचणी असतात आणि काही घरामध्ये पैशांची कमी नसते, पण मानसिक शांतता मिळत नाही. कौटुंबिक कलह, वाद यामुळे मानसिक सुख मिळणे कठीण होते. तुम्हालाही घरात अशा काही गोष्टींचा सामना करावा लागत असेल तर सोमवती अमावस्येच्या दिवशी काही नियमांचं पालन केल्यामुळे या दोषांपासून तुम्हाला मुक्ती मिळू शकते. मुक्या जनावरांना कधीही छळू नका. असहाय्य प्राण्यांना, व्यक्तींना त्रास दिल्याने राहूचा क्रोध वाढतो. विशेषतः सोमवती अमावस्येच्या दिवशी कावळा, कुत्रा, गाय इत्यादी प्राण्यांना छळू नका. उन्हामुळे ज्या वेळेस आपण कासावीस झालेलो असतो त्यावेळेस आपण पाणी पिताच तृप्त होतो. तेच पशुपक्षी यांचे हाल होतात. पितृदोषासाठी या पक्ष्यांच्या अन्न पाण्याची व्यवस्था केल्याने पितृ शांत होतात, त्यांचे समाधान होते. त्या पक्ष्यांच्या रूपात पितरांनाच अन्न पाणी दिले जाते. केवळ अमावस्येच्या दिवशी नाही तर इतर वेळीही प्राण्यांसाठी तुम्ही सोय करायची आहे.
सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीची पूजा केली जाते आणि त्यातच ही सोमवती अमावस्या श्रावणात आलेली आहे. त्यामुळे भगवान शंकरांची कृपा तुमच्यावरती राहील. या दिवशी भगवान शिव आणि पार्वतींना तुम्हाला पांढऱ्या रंगाची फुलं, बेलपत्र, धोत्र्याचं फूल आणि फळं अर्पण करायचे आहेत. सोमवती अमावस्येच्या दिवशी दूध आणि तांदूळ दान करावेत, यामुळे तुमची आर्थिक संकटातून सुटका होते आणि जर काही कारणाने तुमचे पूर्वज तुमच्यावरती रागवलेले असतील तर त्यांचा रागही निघून जातो. हिंदू धर्मामध्ये पिंडदान खूप महत्त्वाचे मानले जाते. जर काही कारणास्तव तुम्ही तुमच्या पूर्वजांचे पिंडदान केले नसेल तर तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंडदान करावे, याने पितरांचे अतृप्त आत्मेही तृप्त होतात. या दिवशी काही गोष्टींचे दान केल्याने फायदा होतो. सोमवती अमावस्येच्या दिवशी काळ्या तिळाचे दान अवश्य करावे, यामुळे पितरांचे दुष्कृत्यही दूर होतात आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्यावरती राहतो. यामुळे तुमची जीवनामध्ये प्रगती होते. तुम्ही मंदिरात काळे तीळ देखील दान करू शकता. तर पहा, श्रावणात आलेली ही सोमवती अमावस्या जेवढी पवित्र मानली जाते, जेवढी शुभ मानली जाते, तेवढीच ती काही गोष्टींसाठी त्रासदायक देखील असते. कारण अमावस्येच्या दिवशी वाईट शक्तींचा संचार हा जास्त प्रमाणामध्ये आढळतो. जे तां-, तंत्रक्रिया करणारी लोकं असतात ते याच दिवशी तांत्रिक क्रिया करतात. त्यामुळे आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणं महत्त्वाचं आहे, ज्यामध्ये आपल्याला या दिवशी काही पदार्थ जे आहेत ते चुकूनही खायचे नाहीत, कोणी कितीही आग्रह केला तरी देखील. आणि या काही भाज्या ज्या आहेत त्या आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी, अ, घरात बनवायच्या नाहीत. पहा, ही सोमवती अमावस्या श्रावणात आल्याने तुमचा श्रावण सोमवारचा उपवास असेल तरी देखील तुम्हाला ही भाजी घरात बनवायची नाही आणि या दोन पदार्थांचं सेवन तुम्ही बाहेर कुठे गेलात आणि कोणी तुम्हाला देत असेल तरी देखील तुम्हाला चुकूनही हे पदार्थ खायचे नाहीत. तर पहा, अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल या दिवशी मानवी शरीरातील पाण्याची पातळी ही कमी अधिक होत असते. त्यामुळे आपल्याला बऱ्याचशा मानसिक समस्यांना सामोरं जावं लागतं, ज्यामध्ये काही व्यक्तींची विनाकारण चिडचिड होते, घरातल्या इतर सदस्यांवरती ते रागराग करतात. आणि म्हणूनच सोमवती अमावस्येच्या दिवशी बाहेर असलेली नकारात्मकता, वाईट शक्ती आपल्यावरती प्रभावित होऊ नये यासाठी आपल्याला हे जे पदार्थ आहेत चुकूनही बाहेर जाऊन म्हणा किंवा घरामध्ये आपल्याला खायचे नाहीत. तर पहा, दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी श्रावणातील शेवटचा सोमवार आहे. या दिवशी आपलं महादेवांसाठीचं व्रत असणार आहे, उपवास असणार आहे. तसं एरवी आपण श्रावण सोमवारी कोणतीही भाजी केली तरीही चालते, पण या सोमवारी अमावस्या आल्याने आपल्याला घरामध्ये काही ज्या भाज्या आहेत त्या बनवायच्या नाहीत. तुम्ही हे व्रत किंवा उपवास करत नसाल तरी देखील ही भाजी तुम्हाला सोमवती अमावस्येच्या दिवशी खायची नाही. ती भाजी म्हणजे वांग्याची भाजी असेल, लाल भोपळ्याची भाजी किंवा कोबीची भाजी, ह्या तीन भाज्या तुम्हाला सोमवती अमावस्येच्या दिवशी घरामध्ये बनवायच्या नाहीत. शिवाय या दिवशी दह्याचं देखील सेवन करत नाहीत, म्हणून दही देखील आपल्याला या दिवशी वर्ज्य करायचं आहे. शिवाय जर तुम्ही घराबाहेर पडलात आणि बाहेर गेल्यानंतर जर तुम्हाला एखादा मित्र भेटला किंवा अनोळखी व्यक्ती असेल तर ती व्यक्ती जर तुम्हाला पांढऱ्या रंगाची मिठाई म्हणा किंवा दूध असेल तर यासारख्या वस्तू देत असेल तर त्याचं सेवन तुम्हाला करायचं नाही. कारण या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी ह्या वस्तूंवरती तांत्रिक क्रिया केली जाते, म्हणून पांढऱ्या पदार्थांचं सेवन सोमवती अमावस्येच्या दिवशी केलं जात नाही. आणि एखादी अनोळखी व्यक्ती जर तुम्हाला ही वस्तू खाण्यासाठी आग्रह करत असेल तर तुम्हाला मुळीच ही वस्तू जी आहे म्हणजे पांढऱ्या रंगाची मिठाई, दूध वगैरे अशा वस्तू चुकूनही सेवन करायच्या नाहीत. शिवाय या दिवशी जर तुम्हाला कोणी लवंग किंवा वेलची किंवा जे पान असतं, खाण्याचं पान, ते जर देण्याचा प्रयत्न केला तर ते देखील या दिवशी तुम्हाला चुकूनही खायचं नाही. कारण लवंग असेल, वेलची किंवा विड्याचं पान असेल त्यावरती देखील या दिवशी तांत्रिक क्रिया केली जाते आणि त्यामार्फत ते तुम्हाला जर दिल्या गेलं तर त्याचा प्रभाव तुमच्यावरती होऊ शकतो आणि वाईट शक्ती तुमच्यावरती हावी होऊ शकतात. त्यासाठीच तुम्हाला सोमवती अमावस्येच्या दिवशी या भाज्या असतील किंवा हे जे पदार्थ मी सांगितले ते तुम्हाला घरी म्हणा किंवा बाहेर इतर कुठेही चुकूनही सेवन करायचे नाही. तसेच सोमवती अमावस्या किंवा पिठोरी अमावस्या या दिवशी तुम्हाला काही वस्तूंची खरेदी चुकूनही करायची नाही. तसंही अमावस्याच्या दिवशी कोणतीही शुभ काम केली जात नाहीत आणि म्हणूनच सोमवती अमावस्येच्या दिवशी जर तुमच्या घरामध्ये पीठ संपलेलं असेल तर ते आदल्या दिवशीच तुम्हाला आणायचं आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्हाला पीठ असेल किंवा घरामध्ये जर तुमच्या मीठ संपलेलं असेल तर मीठ म्हणजे साक्षात लक्ष्मीचं स्वरूप आहे, ते देखील तुम्हाला अमावस्येच्या दिवशी खरेदी करून आणायचं नाही. ज्या दिवशी आपण लक्ष्मीची खरेदी करतो, पहा सोनं, चांदी यासारख्या वस्तू आपण नेहमी शुभतिथी पाहूनच खरेदी करत असतो. अमावस्येच्या दिवशी कोणत्याही नवीन वस्तूंची खरेदी केली जात नाही. त्यामुळे पीठ असेल किंवा मीठ असेल या वस्तूंसोबतच घरामध्ये तुम्हाला का कोणतीही नवीन वस्तू खरेदी करून आणायची नाही. याशिवाय अमावस्येच्या दिवशी झाडू असेल किंवा केरसुनी असेल याची देखील खरेदी करू नये असं म्हणतात, कारण असं केल्याने देवी लक्ष्मी नाराज होते. पहा, दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाचा झाडू किंवा केरसुनी जी आहे ती आपण धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणतो आणि मग ते लक्ष्मीपूजनाला पूजेमध्ये मांडत असतो. त्यामुळे सोमवती अमावस्येच्या दिवशी देखील तुम्हाला ही जी वस्तू आहे ती खरेदी करायची नाही. याशिवाय तुम्हाला लागणारी फुलं असतील किंवा बेलपत्र असतील याची खरेदी देखील तुम्हाला आदल्या दिवशीच करून ठेवायची आहे. आणि या सर्व वस्तूंसोबतच कोणत्याही धनधान्याची खरेदी तुम्हाला सोमवती अमावस्येच्या दिवशी करायची नाही. तर सोमवारी आलेल्या सोमवती अमावस्या किंवा पिठोरी अमावस्येच्या दिवशी या काही नियमांचं पालन करायचं आहे आणि काही वस्तूंची खरेदी तुम्हाला चुकूनही करायची नाही. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.